सर्वांना नमस्कार. चांद मातला या नवीन स्टोरीचा एक एपिसोड यापूर्वीच अपलोड केला आहे. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आणि या स्टोरीचा दुसरा एपिसोड आपणासमोर सादर करत आहे. आता चंद्राची आई चुलीपुढची राख रात्रीच्या खरकट्या तव्यात काढून चुलीमध्ये लाकडं घालता घालता विचार करत तसंच बसली. चंद्रा तिला तसं सतत विचारत होती कस्तुरीचा इतिहास, पण आई तिला सांगतच नव्हती. आणि चंद्रा पुन्हा म्हणाली, आई सांग की ग, तो सरपंचाचा दौल्या मला असं का म्हणतो सारखा सारखा की तुझी कस्तुरी करीन? कस्तुरीसोबत नेमकं काय झालं होतं? पण आई नेहमीप्रमाणेच गप्प बसली आणि रॉकेलच्या चिमणीतलं रॉकेल घेऊन ओली लाकडं पेटवण्याचा प्रयत्न करू लागली. तिनं चार पाच काड्या ओढल्या, पण चूल पेटेना, कारण रात्रीच्या पावसानं काड्याचं डबडंसुद्धा भिजलेलं होतं. आणि चंद्राची आई रत्नाला म्हणाली, रत्ना अगं तुझ्या घरनं येऊन घेऊन ये की दोन चार काड्या. आणि चंद्रा म्हणाली, बघ आई, तू पुन्हा मला टाळलंस की नाही? तू का अशी करतेस ग सारखी सारखी? मी विचारलं की काही बोलतच नाही. आणि आता रत्नाच म्हणाली, चंद्रा अगं सोड ते आणि मला सांग, आज तरी तू येणार आहेस की नाहीस माझ्यासोबत कामाला? आणि चंद्रा म्हणाली, ठीक आहे येते. आई मला आंघोळीला पाणी ठेव. आणि आई म्हणाली, अगं चूल पेटेना तर काय करू, अजून माझी पण आंघोळ झाली नाही. सकाळपासून ह्यो बाबा नुसता कोसळत होता, बाहेर पाऊल ठेवायला सुद्धा जागा नाही किंवा टाकणं झालं नाही. असं म्हणून आई बाहेरच्या न्हाणीत गेली, तर ती न्हाणीसुद्धा पावसानं झोडपून काढल्यामुळं पडून गेली होती. चंद्राच्या आईने पुन्हा त्या पावसाला शिव्या देत देत त्या न्हाणीची चार भिंत्या असलेली साडीची फडकी पहिल्यासारखी काट्या खोचून उभा केली आणि तिनं थंड पाण्यानं आंघोळ करत दोन तांबे या खांद्यावरून, दोन तांबे त्या खांद्यावरून असं पाणी घेतलं. वरून साडी पांघरली आणि ओला परकर फेडला आणि घरात आली. मग आई म्हणाली, चंद्रा तू पण आता गार पाण्यानं आंघोळ कर, आता काही चूल पेटणार नाही बघ. मग चंद्रानंही तसंच केलं. ती न्हाणीमध्ये गेली आणि इकडे तिकडे कोणी पुरुष माणूस आहे का नाही ते बघितलं आणि मगच आंघोळ करायला लागली. नाहीतर कोणी ना कोणी बघायचं असं तिला वाटायचं.
मग परकर पोलकं घातलं, वरून ओढणी टाकली, कमरेला विळा खोचला, केसांचा आंबाडा बांधला आणि निघाली. आणि तिची आई म्हणाली, चंद्रा, अगं हे परकर पोलकं कधी सोडणार आहेस? आता तू मोठी झाली की. आणि चंद्रा म्हणाली, आई, मोठी म्हणजे किती मोठी झाली ते जरा सांगशील का गं मला? आई म्हणाली, अगं आता तुला पाहुणे येतील, अठरा वर्षाची झाली की तू, म्हणजे मोठीच झालीस ना. आणि चंद्रा म्हणाली, आणि हे लोकांना कसं कळेल की मला अठरा वर्षे पूर्ण झाली आणि कसे येतील मला पाहुणे? आणि आई म्हणाली, वेडी का खुळी तू, अगं तुझ्या शरीरावरनं कळतं की आता तू लग्नाच्या लायक झाली. वय काही लपून राहत नसतं, निसर्ग नियमानुसार ते दिसत असतं आणि आता तुझं हे वय लग्नाचं आहे. आणि चंद्रा म्हणाली, आई, मी तुला सोडून कुठेच जाणार नाही. इतक्यात रत्ना तिच्या घरून काड्या घेऊन आली चूल पेटवायला. आणि चंद्राची आई म्हणाली, रत्ना बाई, तूच सांग आता, असं कुठं असतं का? ही पोर माझं ऐकतच नाही. हिचे दोनाचे हात चार झा दोनाचे चार हात झाले तर मी डोळे मिटायला रिकामी ना. त्या सरकारला काम नाही आणि अठरा वर्षापर्यंत मुलींचं लग्न करायचं नाही असा फतवा काढून ठेवला. नाहीतर आमच्या वेळी तुझ्या वयाची होईपर्यंत दोन तीन लेकरंसुद्धा झालेली असायची. तरण्या ताट्या पोरी घरात सांभाळणं किती अवघड आहे. त्या लहान बी नसतात सोबत घेऊन फिरायला. चंद्रा म्हणाली, आई, माझं लग्न झालं की तू डोळा मिटणार हो ना, म्हणूनच मी लग्न करणारच नाही. नाहीतर तू डोळे मिटशील आणि माझं ओझं होतं का गं तुला? आई म्हणाली, अगं घरात ठेवून पोरीच्या जातीचं लोणचं घालत नाहीत. आता कसं सांगू तुला? तुझ्यासारख्या देखण्या पोरीला मला इथं सांभाळणं होईना बघ. सारखी रुखरुख लागलेली असते जीवाला. चंद्रा म्हणाली, मग जन्म कशाला दिला? आणि ज्यानं जन्म दिला, ज्याची मी अवलाद आहे, त्याला तर काही पडलंच नाही. तो फिरतोय दारू पिऊन गटारामध्ये लोळत.
आई म्हणाली, चंद्रा नीट बोल, बाप आहे तुझा तो, त्याला तात्या म्हणायचं. इतक्यात दारातून तिचा दारुडा बाप हाका मारायला लागला आणि म्हणाला, माले माले बाहेर ये, असं म्हणून तिच्या नावानं हाक मारायला लागला. आणि चंद्रा दात ओठ खात म्हणाली, कशाला मरायला आला कुणास ठाऊक, याला शंभर वर्ष आयुष्य देऊन काय करणार आहे देव कुणास ठाऊक, आम्हालाच त्रास होतोय. आणि चंद्राची आई तिला म्हणाली, गप्प बस, आणि बाहेर गेली. तर हा नशेमध्ये झिंगून तिला पैसे मागायला आला होता आणि म्हणाला, माले दोनशे रुपये दे. आणि चंद्रानं कमरेचा विळा काढला आणि त्याला दाखवत म्हणाली, आत्ताच्या आत्ता इथून चालता हो, तू जिवंत असूनही आम्हाला काडीचा उपयोग नाही, चल जातो की नाही, माझ्या आईचं वाटोळं केलंस तू. आणि तिचा बाप म्हणाला, मी कशाला वाटोळं करू, उलट मी तिची जिंदगी सवारली. तिला विचार, तिला कुठलं तरी मागणं येत होतं का? मी तिच्याशी लग्न केलं आणि म्हणून तुझा तरी जन्म झाला. पण तू मला इतकी बोलतेस की मला तर वाटतं तू माझी नाहीच. माले बोल, ही चंद्री माझीच पोरगी आहे ना, की तू कुठं शान खाल्लं होतं? आणि चंद्राची आई म्हणाली, अहो असं का बोलता, ती आपलीच आहे. आणि तो म्हणाला, माझी असती तर मला अशी बोलली नसती. चल मग पैसे दे, माझं कुंकू लावतेस ना, आणि माझ्या जीवावर या गावात सुरक्षित आहे तू आणि तुझी पोरगी, चल हो बाजूला, असं म्हणून तो घरात घुसायला लागला पैसे घेण्यासाठी. आणि त्याचं असं वागणं नेहमीचंच असायचं. आणि चंद्रानं त्याला जोरात ढकलून दिलं आणि म्हणाली, खबरदार माझ्या दारात आला तर. आणि तो म्हणाला, टवळी कुठली, बापाच्या अंगावर धावून येतेस, रांड लग्नाला आलीस की, खूप माजल्यासारखं करते का, असं म्हणून तो तिच्या अंगावर धावायला लागला.
चंद्राला सुद्धा राग आला आणि तिने आता जातो की डोकं फोडू असं म्हणून दगड घेतला आणि तो निघून गेला. तर हा होता चंद्राचा दारुडा बाप छगन. आणि आईला चंद्रा म्हणाली, आई तू याच्याशी का लग्न केलंस ग, कसला घाणेरडा माणूस आहे हा. आणि आता तिची आई पुन्हा गप्प बसली. आता छगन आणि चंद्राच्या आईचा लग्नाचा इतिहास असा होता की त्याचं एक लग्न आधीच झालं होतं आणि लग्न झाल्यानंतर लग्न झाल्याच्या दुसऱ्या दिवशीपासून त्याची पहिली बायको नांदतच नव्हती, पळून गेली माहेरला. आणि मग यानं फिरवून फिरवून चंद्राच्या आईला पटवली आणि एका वर्षभरानं तिच्यासोबत लग्न केलं आणि या गावात घेऊन आला. आणि मग याच्या पहिल्या बायकोला पुन्हा कळलं की त्यानं दुसरं लग्न केलं आहे आणि ती पुन्हा आली आणि म्हणाली, मला पण नांदायचं आहे. आणि आता कसं करायचं? मग दोघीला वेगळी वेगळी त्यांना घरं घालून दिली. आता घर म्हणजे काही राजवाडा बांधून दिला नाही त्यानं, साधे पत्र्याच्या झोपड्या बांधल्या आणि मग तो कधी इकडं कधी तिकडं असा राहायचा. पण थोरली आहे म्हणून जास्त करून चंद्राच्या सावत्र आईने त्याच्यावर हक्क दाखवला. तिला मुलगा झाला होता आणि चंद्राच्या आईला मुलगी झाली, त्यामुळे हा बाप म्हणणारा दारुडासुद्धा तिकडेच जायचा. चंद्राला आणि तिच्या आईला त्यानं वाऱ्यावर सोडलं. तिकडून हाकलून दिला की पैशासाठी इकडे यायचा आणि दारू पिऊन लोळत पडायचा. आणि लहानपणापासून उपेक्षितासारखी वाढणारी चंद्रा जसजशी मोठी होईल तशी खूपच धाडसी आणि निडर झाली होती. ती कुणाच्या बापाला सुद्धा भीत नव्हती आणि तिचा स्वभाव आपल्याला कळेलच हळूहळू. आणि चंद्राची आई म्हणाली, चंद्रा अगं बापासोबत असं वागतात का? आणि चंद्रा म्हणाली, आई बाप नावाच्या नात्याला कलंक आहे हे माणूस. त्याचा पोरगा दिवसभर बोंबलत सरपंचाच्या दौल्याच्या गाडीवर बसून फिरत असतो. आता सुद्धा मगाशी गाडीवर होता.
त्याच्यासमोर तो नीच दौल्या मला घाणेरडं बोलतो आणि हा सावत्र का असेना पण माझा भाऊ आहे ना, तरीही ऐकून घेतो. मी दरवर्षी त्याला राखी बांधते ना, कसाही असला तरी. मग याला कळत नाही का आपल्या बहिणीची छेड कशी काढू द्यावी? पण नाही ना, त्यानं उष्ट्या करून फेकलेल्या दोन मटणाच्या हाडकासाठी हे कुत्रं त्याच्या दारात पडून असतं. आणि तुझा नवरा त्या सरपंचाच्या धोतराचा सोगा पकडून फिरतो, जरासुद्धा खाली पडू देत नाही. लंपट आहे एक नंबरचे. त्या दौल्याचा मला जितका राग येतो तितकाच राग त्याचासुद्धा येतो, अशी चंद्रा फार रागात आणि त्वेषानं बोलत होती. आणि चंद्रा रत्नाला शांत करत म्हणाली, चल गं चंद्रा पटकन, नाहीतर पुन्हा आभाळ भरेल. आणि चंद्रा रत्नाला म्हणाली, मी नाही येणार, तू जा. त्याला आता पैसे नाही मिळाले म्हणून तो चिडला असेल आणि घरी कोणीच नाही ते बघून तो दारुडा पुन्हा कुलूप तोडेल आणि घरातले पैसे घेऊन जाईल हुडकून हुडकून. आई म्हणाली, अगं चल, घरात हाय काय आपल्या म्हणून तो शोधायला येईल, काहीच तर नाही. असं म्हणून त्या दोघीही गेल्या. आणि संध्याकाळी परत येऊन पाहिलं तर दरवाजा उघडा होता, म्हणजे नक्कीच त्यानं कुलूप तोडलं होतं. तसं चंद्रानं गवताचा भारा खाली टाकला आणि पळतच घरात शिरली आणि पाहिलं तर सगळा सत्यानाश करून टाकला होता तिच्या बापानं. सगळे डबे रिकामे करून फेकले होते. साखर, मीठ, तांदूळ, डाळी थोडं थोडं होतं ते सगळं एकत्र करून फेकलं होतं. चंद्राची आई पळत आली आणि ते बघून तिच्या डोळ्यात पाणी आलं. आणि नवऱ्याने इतके जाच नवऱ्याचे इतके जाच भोगल्यानंतर प्रत्येक स्त्रीला पडतो तोच प्रश्न तिलाही पडला, या माणसासोबत मी लग्न का केलं? आणि चंद्राला त्याचा फार राग आला आणि तिनं तिचा विळा उचलला.